श्रावण मास निमित्त महिलांना मोफत दंडोबा दर्शनाची सोय, महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, महिलांनी मानले पालकमंत्र्यांचे आभार. पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे आणि सौ सुमनताई खाडे यांच्या पुढाकाराने श्रावण मास निमित्त मिरजेतील महिलांना मोफत दंडोबा देवदर्शनाची सोय करण्यात आली आहे. पहिल्या दिवशी 5 बसेसमधून महिलांना दर्शनासाठी पाठवण्यात आले. हजारो महिलांना दंडोबा देवदर्शनाची सोय उपलब्ध करून देण्यात आली आहे. मिरजेतील महिलांनी या उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, सुमनताई खाडे, युवा नेते सुशांतभाऊ खाडे यांचे जिल्हा उपाध्यक्ष शोभाताई तोडकर आणि महिलांनी आभार व्यक्त केले. भाजपा महिला आघाडीच्या जिल्हा उपाध्यक्ष शोभाताई तोडकर, अनघा कुलकर्णी, अनिता हारगे यांच्यासहित भाजपा महिला मोर्चाच्या पदाधिकारी, कार्यकर्त्या उपस्थित होत्या.